नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. pimprividhansabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अण्णा बनसोडे यांना ही निवडणूक एकतर्फी झाली असल्याची प्रतिक्रिया राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. अण्णा बनसोडे यांच्या विरोधात सशक्त उमेदवार नसल्याने अण्णा बनसोडे यांचा विजय हा निश्चित आहे, अशा भावना या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या आहेत. काल झालेल्या पिंपरीतील पदयात्रेत मतदारांचा प्रचंड प्रतिसाद होता. सिने अभिनेते भाऊ कदम यांच्या उपस्थितीने प्रचारात रंगत आली असल्याचे पाहावयास मिळाले.
अण्णा बनसोडे हे तिसऱ्यांदा आमदारकीची निवडणूक लढवित आहे. आता ते महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवित आहे. आता प्रचार हा मध्यवर्ती आलेला आहे आणि खूप अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण अण्णा बनसोडेंना आहे. गेली 10 वर्षे ते आमदार होते. 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये त्यांनी अनेक विकासाची कामं या ठिकाणी केलेली आहे. नाही, आता कसं आहे की लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. एकास एक झालं असतं तरी अण्णा निवडून आला असता. आता महायुतीचे उमेदवार अण्णा आहे, इतर आघाडीचे पण एक उमेदवार आहे, काही अपक्षांनी देखील या ठिकाणी भरलेले आहे, काही छोटे मोठे पक्ष असतील त्यांनी देखील निवडणूक लढवलेली आहे. निवडणूक लढवायचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्याच्यामुळे आपण काही नाही म्हणू शकत नाही. किती जरी उमेदवार मैदानामध्ये असले तरी अण्णा कुठल्याही परिस्थितीमध्ये 50,000पेक्षा जास्त मतांनी निवडून.
आज आपण महायुतीचे उमेदवार पिंपरीमधले अण्णा बनसोडे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आपण इथे सगळेजण आलेलो आहोत. तुम्ही बघत आहात आजच्या प्रचाराची परिस्थिती. या प्रचारावरूनच तुम्ही अंदाज बांधू शकता की अण्णा हे पिंपरीमध्ये पुन्हा आमदार होणार आहेत. महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे आणि 100% अण्णा निवडून येतील. वाटत नाही मला. तुम्ही बघा, तुम्ही त्यांची रॅली बघा, तुम्ही त्यांच्याबरोबर असणारी लोक बघा, एकाच एक असं होणार नाही, अण्णा वनवे निघतील असं माझा 100% दावा आहे.
काय मताची लीड किती राहील?
मताचं लीड पहिल्यापेक्षा डबल राहील मागच्या वेळेपेक्षा.
बघा, आज आपले पिंपरी मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे हे महायुतीच्या चिन्हावर उभे आहेत आणि आपण बघतो की जे अजितदादा पवार असतील, आदरणीय आपले उपमुख्यमंत्री, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आता जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे किंवा मग आपण बघताय की महिलांना 50% ST याच्यात सवलत दिलेली आहे. या सर्व गोष्टीमुळे गॅसमध्ये 3 गॅस मोफत आहेत. या सर्व गोष्टीमुळे सर्व महायुतीमध्ये किंवा सर्व महिलांमध्ये मोठ्या प्रमाणावर खुशी आहे आणि महिला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देतात आहेत. आणि आज आपण बघतो की आज तिन्ही मतदारसंघात, चिंचवड असेल, भोसरी असेल किंवा पिंपरी असेल, तिन्ही मतदारसंघात महायुतीची मोठ्या प्रमाणावर रॅली किंवा या उत्स्फूर्त प्रतिसाद महिला देत आहेत आणि नक्कीच हे तिन्ही उमेदवार निवडून येतील.
लाडक्या बहिणीचं योजना आहे, त्या योजनेचा किती परिणाम होईल?
भरपूर मोठ्या प्रमाणात आज आपण 2.5 कोटी महिलांना ही सवलत दिलेली आहे, जी 2.5 कोटी महिलांपर्यंत पोहोचलेली आहे. महायुतीला जर तुम्ही मतदान केलं तर ही योजना परत चालू राहणार आहे. म्हणून महायुतीलाच मी आवाहन करते की महायुतीलाच सर्वांनी निवडून द्या.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.